जय जय रघुवीर समर्थ. आजकाल लोक इतके खाली पडले आहेत की त्यांना फक्त फायदा कसा करून घ्यायचा एवढंच माहिती आहे. तुम्ही जितके खरे नाते जपता तितकेच लोक तुम्हाला दुखावत असतात. तुमचा वेळ आणि पैसा यापेक्षा तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्यांना महत्त्वाच्या ठिकाणीच खर्च करा. मित्रांनो, स्वतःला जगाच्या चालीपासून नेहमीच दूर ठेवा. येथे कोणीही आपल्या चांगल्या वाईट स्थितीची पर्वा करत नाही. लोक तुम्हाला नावाने ओळखतील, पण लक्षात राहतो तो फक्त तुमचा स्वभाव. माणसं तर दुःखात कामी आली पाहिजेत, सुखात तर हिजडे पण नाचायला येतात. मित्रांनो, आजच्या जगात चुकीच्या लोकांपेक्षा सभ्य लोकांना जास्त शिक्षा मिळते. तुमच्या आयुष्यात चुकीची माणसे आल्याने कधीही पश्चाताप करू नका, कारण चुकीची माणसेच तुम्हाला चांगला धडा शिकून निघून जातात. आदर सगळ्यांचा करा, पण समोरचा व्यक्ती तुम्हाला जेवढी इज्जत देतो तेवढीच इज्जत तुम्ही पण त्याला द्या. तुझ्या बदलामुळे मी अजिबात दुःखी नाही. मला आता फक्त माझ्या विश्वासाची लाज वाटते. मित्रांनो, अनेक वेळा तुम्हाला एखाद्या गोष्टीचे महत्त्व समजू शकत नाही जोपर्यंत ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून जात नाही. मित्रांनो, दुःख हे मनाचे उत्पादन आहे. जेवढे विचार कराल तेवढे दुःख वाढत जाईल. पैसा आला की सन्मान पण येतो, पण लक्षात ठेवा की तो सन्मान पैशाचा आहे, तुमचा नाही. पूर्वी लोक काय म्हणतील याची मला भीती वाटायची, पण आता मला याची भीती वाटते की चुकून मी त्यांना काहीतरी सांगेल. मित्रांनो, अविश्वासू स्त्री सर्वत्र तोंड पसरून स्वतःला उच्च समजते, पण प्रत्यक्षात ती एक ढोल आहे जे प्रत्येक ठिकाणी वाजवली जाते. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे भरपूर पैसा असतो तेव्हा तो माणूस बहुरूपी बनत असतो. मित्रांनो, आत्मविश्वास कमी होण्यास कारणीभूत असलेली भीती संपवणे हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या भावना जाणूनही तुम्हाला दुखवणारी व्यक्ती कधीच तुमची असू शकत नाही. खोटं आणि दोन तोंडी माणसासोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं कितीतरी पटीने चांगलं आहे. हे कलियुग आहे. इथे शपथ घेणारा नाही तर दारू पिणारा माणूस जास्त खरं बोलतो.
मित्रांनो, जेव्हा कोणाचे मन आंधळे होते तेव्हा त्याच्या डोळ्यांचा काहीच उपयोग होत नाही. जर आपण योग्यतेपेक्षा जास्त आदर दिला तर कुत्रे चावायला येतात. या जगात माणूस खोटं बोलायला तेव्हा शिकला जेव्हा त्याला खरं बोलण्याची शिक्षा मिळू लागली. लाकडामधील किडे खुर्चीला खाऊन टाकतात आणि खुर्चीमधील किडे पूर्ण देशाला खाऊन टाकतात. एक व्यक्ती जो तरुणपणात आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो तोच व्यक्ती आयुष्यात यशस्वी माणूस बनतो. मित्रांनो, मला आयुष्य समजले आहे असे वाटू लागताच आयुष्य मला असे काहीतरी दाखवते ते मला कळतच नाही, ज्याचा विचार आपण स्वप्नामध्ये पण केलेला नसतो. जगातील 90% लोक पिंजऱ्यात कैद आहेत आणि पिंजऱ्यावर लिहिले आहे की लोक काय म्हणतील. तुमच्यातल्या त्या गुणांचा लोकांना हेवा वाटतो की त्या गुणांची त्यांच्याकडे कमतरता असते. मित्रांनो, चुका माफ केल्या जाऊ शकतात, पण जे जाणून बुजून दुखावतात त्यांना कधीही माफ करू नका. जर तुम्हाला माणसांची वास्तविकता कळली तर प्रत्येकजण तुम्हाला परका वाटेल. म्हणूनच तुमच्या मनात असा भ्रम ठेवा की सगळे आपले आहेत. आयुष्याने मला शिकवले आहे की कोणाकडूनही अपेक्षा ठेवणे हे निव्वळ व्यर्थ आहे. तुमची कितीही फसवणूक झाली असेल पण तुम्ही कधी कोणावर अन्याय केला नसेल तर तुम्ही आयुष्यात नेहमीच यशस्वी व्हाल. मित्रांनो, आजच्या काळात समोरच्या व्यक्तीची काळजी असल्याशिवाय कुणालाही कुणासाठी वेळ नसतो. जर तुम्ही आयुष्यात शांत राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकायला मिळेल आणि खूप काही बघायला पण मिळेल. मला माझ्या आयुष्यात असा कोणीही नको आहे जो माझ्या गैरहजेरीमध्ये माझ्या विरुद्धच्या गोष्टी ऐकून घेईल. मित्रांनो, इतरांशी खोटे बोलण्यापेक्षा स्वतःशी खोटे बोलणे जास्त धोकादायक आहे. प्रेमाच्या अंधारात दगड सुद्धा विरघळतात. दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवायची जेव्हा आपलीच माणसे बदलली जातात. या युगात प्रत्येकाला आपले समजणे बंद करा. जीवनात नेहमी आनंदी राहाल. मित्रांनो, प्रत्यक्षात विनोद हा एक चालाकीने केलेला अपमान असतो. आयुष्यात वाईट वेळ येणं हे पण महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय आपल्याला आपली माणसं कोण आहेत आणि परकी माणसं कोण आहेत हे समजत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, चालाकी 4 दिवस चमकते, पण इमानदारी पूर्ण आयुष्यभर चमकते. चुकीचा माणूस कधीच कोणाबद्दल बरोबर विचार करू शकत नाही. गर्दीमध्ये फक्त ते चेहरे ओळखले जातात ज्यांनी स्वतःची ओळख बनवली आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो ती व्यक्ती जीवनात आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण आपली कमजोरी काय आहे हे त्या व्यक्तीला माहीत असते. एवढं समजदार बना की कुणाला तरी माफ करा, पण एवढं मूर्ख बनू नका की तुम्हाला धोका देणाऱ्या माणसांवरती पुन्हा विश्वास ठेवाल. जेव्हा कोणी समजून घेत नाही तेव्हा त्याला समजावण्याची गरज काय आहे, आणि जेव्हा कोणी मानून घ्यायला तयार नसतो तेव्हा त्याला सांगायची तर काय गरज आहे. मित्रांनो, ज्या नात्यांमध्ये एकमेकांच्या भावनांची किंमत नाही, एकमेकांची कदर नाही, तर त्या नात्याला जबरदस्तीने जुळवण्याची काय गरज आहे. जिंकणं कुणासाठी आणि हारणं कुणासाठी? आयुष्यभराच्या या तक्रारी तरी कुणासाठी? जो आला आहे तो एक दिवस जाणारच आहे, मग माणसाकडे एवढा अहंकार कशासाठी? मित्रांनो, ज्या माणसाला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही, तर माझ्यावर विश्वास ठेवा की कोणत्या तरी एका गोष्टीमुळे त्याला खूप फरक पडतो. खऱ्या मनाने एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करून बघा आणि मनाला समाधान नाही भेटलं तर मग सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्यात. आज जरी ते थांबले तर उद्या जाणारच आहेत. कधी कधी शब्दांची कमी आणि एका घट्ट मिठीची जास्त गरज असते. एखादी व्यक्ती अचानक शांत होते कारण ती मनाविरुद्ध गोष्टींना सहन करून थकलेली असते. मित्रांनो, जास्त विचार करणारे नेहमीच खरे असतात. सगळ्यांसाठी आपण असलो तरी आपल्यासाठी वेळेला कोणी येत नाही. कोणासाठी किती केलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा आपल्यासाठी कोणी किती केलं हे जर लक्षात ठेवलं की जगणं अगदी सोपं होतं. मित्रांनो, देव स्टेटस नाही तर आपले कर्म पाहतो. शरीरावर प्रेम केलेली लोक कधीच रडत नाहीत, मात्र मनावर प्रेम केलेली लोक आयुष्यभर रडत असतात, कारण त्यांनी खरे प्रेम केलेले असते. मित्रांनो, नातं तेच टिकतं ज्यामध्ये दोघेही एकमेकांपासून कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाहीत. अशा व्यक्तीला कधीच गमावू नका ज्याने खूप विश्वास तुमच्यावर ठेवलेला आहे.
संशय घेणारे खूप मिळतील, पण विश्वास ठेवून प्रेम करणारे नशिबानेच मिळत असतात. मित्रांनो, जिथे जास्त प्रेम असते तिथे सर्वात जास्त भांडणं सुद्धा असतात. दोन गोष्टींपासून नेहमीच लांब राहा, एक मोठेपण आणि दुसरे खोटेपण. मित्रांनो, श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभं राहायला ज्याला जमतं ना तोच खरा माणूस असतो. खूप चांगलं असणं सुद्धा हे चांगलं नसतं. लोक काळजी करतात की वापर करतात हेच कळत नाही. नसेल कोणी बोलत तर सोडून द्या, तसंही आपल्याला सांभाळणारा तो भगवंतच आहे. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की नशीब नावाच्या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागतो. काही जण अजून चांगले शोधण्याच्या नादात जवळ असणारे चांगले गमावून बसतात. मित्रांनो, विचार त्यांचाच करा जे आपला विचार करतात. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमावण्याची भीती जास्त वाटते, कारण हरवलेलं एक वेळ शोधता तरी येतं, पण गमावलेलं पुन्हा कधी सापडत नाही. नातं हे थोड्या दिवसांसाठी जोडायचं असेल तर गोड बोला आणि शेवटपर्यंत जोडायचं असेल तर स्पष्ट बोला. मित्रांनो, आधार हा कमजोरीतून बाहेर पडेपर्यंतच घ्यायचा असतो. आधाराची सवय लागता कामा नये. जिथे आपण प्रामाणिकपणे नाती जपण्याचा प्रयत्न करतो तिथेच आपल्याला विश्वासघाताशिवाय काहीच भेटत नाही. मित्रांनो, हसणारा चेहरा फक्त समाधानी असल्याचा दिसतो, पण भळभळत्या जखमांचा दाटलेला कंठ हा कोणालाच दिसत नाही. भावना या खूप महत्त्वाच्या असतात, पण भावनेपेक्षा महत्त्वाचे असतात ते म्हणजे कर्तव्य. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात. खोटे बोलून आपली बाजू मांडून कितीही आपण दुसऱ्यांच्या नजरेत मोठेपणा करत असलो तरी आपण आपल्या स्वतःच्या नजरेत खालच्याच दर्जाचे असतो. मित्रांनो, नुसतं देवाचं स्टेटस ठेवून काहीच होत नाही. तुम्ही लोकांसोबत कसे वागता हे देव बघत असतो. आयुष्याचा खरा आनंद हा भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही. आयुष्याचा खरा आनंद हा भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लागतं ना त्याला त्यातला खरा आनंद मिळवता येतो.
मित्रांनो, तुमच्या निर्णयावर कधीही पश्चाताप करू नका, कारण प्रत्येक झेप तुम्हाला हुशार आणि मजबूत बनवते. नातं टिकवणे ही दोन्ही बाजूने मनापासून निर्माण होणारी क्रिया असावी, नाहीतर सगळं काही शून्य आहे. मित्रांनो, भावनांची कदर आणि चार चौघात आदर या दोन गोष्टी स्त्रीला ज्या पुरुषाकडून भेटतात त्या पुरुषाला ती स्त्री तिच्या मनाच्या गाभाऱ्यात जागा देऊन देवा समान पूजत असते. समुद्र सगळं काही सामावून घेत असलं तरी त्याचं पाणी माठात भरून ठेवू शकत नाही. तसंच मोठा असलेल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जोपर्यंत आपल्या काळजाला हात घालत नाही ना, तोपर्यंत तो माणूस कसा आहे हे कुणालाच कळत नाही. मित्रांनो, एखादी गोष्ट जेव्हा आपल्यापासून हिरावून घेतली जाते त्यानंतर त्याची रिप्लेसमेंट मूळ गोष्ट गेल्याची सर्व दुःख भरून काढते. या निसर्गाकडे अनियमितता, थोडं असंतुलनही असू शकते, पण निसर्गाकडे अन्याय हा कधीच नसतो. वेळ लागतो पण हिशोब हा चोख होतो. मित्रांनो, नजरेचा दृष्टिकोन वाढवला की गोष्टी फार छोट्या वाटायला लागतात. माणूस ज्या घरासाठी आयुष्यभर कर्जाचे हप्ते भरतो, आभाळासाठी ती फक्त सिमेंटची खोकी आहेत. माणूस म्हणून आपल्याला आपलं आभाळ मोठं करण्याची संधी मिळालेली आहे. मित्रांनो, माणसाच्या दुर्दैवाने तो फक्त खोक्यात अडकला आहे. विमान आपल्याला मान उंचावून बघायला शिकवते. देवाने माणसाला पंचमहाभूतांनी बनवलं आहे. समाजाने ह्या भूतांना स्वार्थ नावाची हडळ जोडली आहे. माणसाने मग त्याच्या जीवनाचा अर्थच पणाला लावला आहे. झपाटल्यागत झालेला माणूस अंतिम गंतव्य हरवून बसला आहे. मित्रांनो, ही स्वार्थ नावाची हडळ इतकी काही वाईट नाही, पण हिला हाताळण्याचं कौशल्य नसल्यामुळे माणसाला आता ती डोई जड झाली आहे. विचार आणि व्यवहारात कोणताही ताळमेळ मिळत नसणं हाच खरा भामटेपणा आणि हीच खरी बेईमानी आहे. मित्रांनो, तुमची गरज संपल्यावर प्रकृती तुम्हाला एक क्षण सुद्धा इथे राहू देणार नाही. तुम्ही फक्त कारण आहात. तुमची उपयुक्तता अजूनही शिल्लक आहे. ज्या दिवशी तुमची गरज संपेल त्या दिवशी तुम्ही इथून निघून जाल. वृद्धाश्रमात जाणाऱ्या अनेक वयस्कर हातांनी बरेच संसार उद्ध्वस्त केले आहेत. मित्रांनो, नदीत बुडणारा माणूस जेव्हा तिच्या तळाशी जातो त्यानंतर तो फक्त तिथून वरच उठू शकतो.
तळ गाठला की अजून खोल जाण्याचा विषय त्या ठिकाणी संपून जातो. कधी कधी आयुष्यात तुम्हाला असे खांदे मिळणारच नाहीत ज्यावर तुम्ही तुमचे अश्रू ढाळू शकाल. मित्रांनो, मनाच्या भावनेपर्यंत पोहोचल्यावर एक दिवस तुम्ही स्वतःशी संवाद साधाल, अडचणींशी लढायला शिकाल आणि स्वतःच्या पायावरती उभे राहाल. स्वतःला स्वीकारण्याच्या ह्या पातळीला आल्यावर मग तुम्ही इतरांसाठी आधारस्तंभ व्हाल. विश्वास ठेवा, या अंधकारमय एकाकीपणातून गेल्यावर तुम्ही इतरांच्या आयुष्यात एक आशेचा दीपक व्हाल. प्रकाशाचा मार्ग नेहमीच अंधारातून जात असतो. वेदनेतून आलेलं ज्ञान चिरकाल टिकत असते आणि सुखातून तर फक्त भोगत जन्माला येत असतात. परमेश्वराने जर खरंच आपलं आयुष्य आपल्याला चालवायला दिलं तर ती आपण स्वतःच्या पायावर मारलेली एक कुऱ्हाडच असेल. त्याच्या कपाटात आपल्या किती फायली आहेत आणि कोणती फाईल कधी उघडायची हे फक्त त्यालाच माहीत आहे. मित्रांनो, स्वतःच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेणे हे जगातील सर्वात अवघड काम आहे, कारण ह्या तक्रारीची तलवार आणि दोषांची ढाल सोडावी लागते. अपूर्ण इच्छा आणि उत्तरांची वाट पाहत असलेल्या प्रार्थना यांना छातीवर घेऊन मिरवावे लागते. देवासमोर जोडले जाणारे हात फक्त कृतज्ञतेपोटी एकत्र येतात. प्रारब्ध, नशीब यांचे खेळ मात्र उघड्या डोळ्यांनी बघावे लागतात. पण जमिनीची बाजू हीच आहे की ही अशी माणसं खरी परमेश्वराची लेकरं असतात. मित्रांनो, येणाऱ्या प्रत्येक अडचणीला दम भरत असतात. प्रारब्धाच्या चक्रातून अगदी अलगद यांना बाहेर काढत असतात. हा मार्ग खडतर आहे. अपमानाचे काटे कर्म कापण्यासाठी रोवून ठेवलेले असतात. हा मार्ग अलौकिक आनंदाचा आहे. फक्त चालणारा माणूस या ठिकाणी दमदार असायला हवा, तरच हे क्षितिज गाठण्यात मज्जा आहे. मित्रांनो, आनंदाचं आणि दुःखाचं असं कोणतंही मोजमाप नाही. हे आपल्या मानसिकतेवर पूर्णपणे अवलंबून आहे. आपण जो भाव प्रगट करू त्याचे पडसाद आपल्या आयुष्यात उमटत जातात. जे बाहेर आहे तेच आतमध्ये उमटलेले असतात. तुम्ही जगाला स्वीकारू शकत नसाल तर जगाचं तुमच्या वाचून काहीच अडणार नाही. मित्रांनो, एका स्वप्नाची राख रांगोळी झाल्यावर दुसरं स्वप्न पाहण्याच्या हिमतीलाच खरं आयुष्य म्हणतात. मिळालेल्या परिस्थितीला आपण काय प्रतिसाद देतो यावरूनच माणसाची कुवत ठरते. मित्रांनो, निसर्गाचे एवढं एकच मापदंड आहे हे लक्षात घ्या. येणाऱ्या परिस्थितीला धैर्याने तोंड द्या, नीट विचार करा आणि नेहमी सावध रहा.
खरं तर दुःखा इतकं प्रामाणिक या जगात कोणीच नाही. आयुष्यभर साथ देतो, सुखाच्या सोबतीला देखील त्याचा हात धरून चोर पावलांनी तो आतमध्ये शिरतो. आपण मस्तीत असतो आणि तो तीच जिरवण्याची तयारी करत असतो. मित्रांनो, काही नाती इतकी घट्ट असतात की हजारोंच्या गर्दीत उभे असलो तरी आठवण त्या एकाचीच येते. आयुष्य अशा पायरीवर उभं आहे जिथे कपड्यापेक्षा त्याच्या आतला माणूस जाणून घेण्याची आग इथे प्रत्येकाला लागली आहे. माणूस शपथेवर जितकं खोटं बोलतो त्याहून अधिक खरं दारू पिल्यावर बाहेर येते. मित्रांनो, कधी कधी असं वाटतं, हे परमेश्वरा, मूर्खपणातच सगळं आयुष्य व्यतीत व्हावं, कारण शहाणपणा तर सगळ्यांचाच आनंद हिरावून घेतो. मित्रांनो, चिंतेत राहाल तर चिंता जळेल, आनंदात राहाल तर जग जळेल आणि स्वस्वभावात राहाल तर सर्व प्रभावापासून मुक्त व्हाल. एक कटू सत्य जाणून घ्या, प्रेमात संशय येऊ शकतो, पण द्वेषात तो संशय कधीच येत नाही. द्वेष असतो तेव्हा तो संपूर्णपणे उभा असतो. मित्रांनो, जगातलं कोणतंही तत्वज्ञान द्वेष मिटवू शकत नाही. तो काढण्याचा दम फक्त माणसातच असावा लागतो. मित्रांनो, अपमान, टोमणे, अवहेलना, फिरवलेली पाठ, कटकारस्थानं, फसवणूक, अविश्वास, नकारात्मकता, सामाजिक विरोध, कौटुंबिक राजकारण हे सगळं आपल्या यशाचं भांडवल आहे. असल्या नरक्यातना सोसल्यावरच तो यशाचा डोंगर सर करता येतो. रस्ता कोणताही पकडा, हे लाल सिग्नल लागणारच. मित्रांनो, जर व्यक्तिमत्व पारदर्शक असेल तर कपड्यांना इस्त्री नसली तरी सुद्धा चालते. चेहऱ्यावर निखळ हसू मिरवावं आणि सुरकुत्या फक्त कपड्यांवरच राहू द्याव्यात. सामर्थ्य जितकं जास्त असतं तितक्याच अडचणीही जास्त असतात. जितक्या अडचणी जास्त असतात प्रवास तितकाच कठीण असतो. प्रवास जितका कठीण असतो तेवढीच देवाची कृपा अधिक असते. जितकी देवाची कृपा जास्त असते त्याहून यश जास्त असते. जितकं यश जास्त असते सामर्थ्यही त्याच वजनाचे असते. मित्रांनो, निसर्गाने सगळं एकमेकात विणलेलं आहे. शहाण्या माणसाने पहिली गाठ सोडावी आणि उंच उडी घ्यावी. देव तुम्हाला गाठ सोडून देतो, त्याच्याकडे अडचणी मागा, मग सामर्थ्य त्याच्या हातात हात घालून येते. आणि मित्रांनो, जर अडचणी मागायची भीती वाटत असेल तर ज्या अडचणी आहेत ना त्याकरता त्या परमेश्वराचे आभार माना.
श्वास थांबला म्हणजे अर्ध मृत्यू आहे. मित्रांनो, आजकाल मेलेले ते पण आहेत जे सत्याच्या बाजूने उभे राहायची ताकद ठेवत नाहीत. माझ्याशिवाय जगू शकणार नाही हे बोलण्याचा अधिकार फक्त पैशाला आहे. लोकांना गरजेपेक्षा अधिक मान देताना 4 वेळेस विचार करा, कारण मित्रांनो, मानेवर बसून कानामध्ये विष ओकणाऱ्यांची संख्या आजकाल कमी नाही. स्त्रीला सांभाळण्यासाठी पिळदार दंडापेक्षा संवेदनशील मनाची गरज तिला जास्त असते आणि ती त्याच ठिकाणी नतमस्तक होते. या कलियुगात माणूस माणसाला परका झाल्यासारखा वाटतो. तो आनंद कुणासोबत शेअर करत नाही आणि स्वतःचं दुःख कुणालाही सांगायला जात नाही, कारण आनंदात वाटा मागणारे दुःखात कधीच पाठीशी नसतात आणि दुःखाचा बोभाटा करून सगळ्या जगासमोर तुमचं उघडं करणारेही इथे काही कमी नसतात. मित्रांनो, हल्ली माणसाला किती विचार करून वागावे लागते. खरं तर माणूस संकटांना नाही तर माणसांनाच कंटाळला आहे. संतांनी राम आत्म्यात आहे सांगितले, राजकारण्यांनी त्याला मंदिरात बसवले, सामान्य माणसाने संतांचेही पाय धरले आणि मंदिरालाही देणग्या दिल्या, तरी त्यांचे हात मात्र रितेच राहिले. मित्रांनो, खरं तर राम नावातच आराम आहे, बाकी सगळे राजकीय आणि अराजकीय धंदे आहेत. या चराचर सृष्टीत प्रत्येक गोष्टीची आपली अशी जागा आहे. मित्रांनो, डबक्यात गाळ साचतो पण कमळ सुद्धा तिथेच उगवले जाते. नेहमी सकारात्मक विचार करा. जय जय रघुवीर समर्थ.